आपण करतोय भेळ. भेळ करण्यासाठी आपण हे कुरमुरे घेतले. त्यासाठी घेतला आहे कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो, लिंबू, गूळ, खजूर आणि चिंचेचं पाणी. आणि हे मिक्स फरसाण आहे, मक्याचा चिवडा, मसूरची डाळ तळलेली, चण्याची डाळ तळलेली, शेंगदाणा, पोह्याचा असा तळलेला चिवडा, असा हा मिक्स फरसाण भेळवरती टाकण्यासाठी. खारे शेंगदाणे, लाल तिखट आणि मीठ. तुम्ही मिरची पण टाकू शकता. खूप भूक लागली आहे, झटपट खाण्यासाठी माझ्या पद्धतीने केलेली ही भेळ. त्यात टाकून घेऊया लाल तिखट. भेळ तिखट हवी असेल तर जास्त टाका लाल तिखट, किंवा हिर हिरव्या मिरच्या मिक्सरवरती वाटून घ्या, त्या टाकल्या तरी चालतील. आता टाकून घेऊया कांदा, टमॅटो, थोडी कोथिंबीर. हे खारे शेंगदाणे आहेत. तळलेली मसूर अख्खा किंवा तळलेली हरभऱ्याची तिखट मीठ लावलेली डाळ याचाही उपयोग केला याच्यात तरी चालतो. ते जर तुम ते जर तुमच्याकडे असेल तर टाकून घ्या. चवीप्रमाणे मीठ. हे आहे चिंचेचं पाणी. आंबटगोड भेळ, ओली भेळ तयार करतोय आपण. हे आहे खजूर आणि गूळ याचं पाणी. झटपट पण अतिशय टेस्टी भेळ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. खजूर वगैरे घातल्यामुळे ही एक पौष्टिक भेळ आहे. गुळामध्ये आयर्न असतं, खजूर तब्येतीला चांगलं असतं. लहान मुलं शाळा सुटल्यानंतर काहीतरी खायला मागतात किंवा आपल्यालाही काहीतरी वेगळं असं खायला हवं असतं, त्यामुळे मी ही भेळ तयार केली आहे. अगदी पटकन होते, झटपट होते आणि टेस्टी पण होते. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. गूळ खजूरचं पाणी, चिंचेचं पाणी याच्यामध्ये छान पटकन मुरू द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे.
आता ह्याच्यावरती आपण हे सगळं मिक्स फरसाणे, तळलेला पोह्याचा चिवडा, बारीक शेव त्याच्यावर टाकून घेऊया. पुन्हा थोडासा हा कांदा, टमॅटो आणि ही थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे पाच मिनिटात झटपट ही माझ्या पद्धतीने तयार केलेली भेळ तयार झाली आहे. ते आता आपण सर्व करून घेऊया. प्रमाण हे अगदी व्यवस्थित झालं पाहिजे, मिठाचं, तिखटाचं, चिंचगूळ खजूरचं पाणी, हे सगळं प्रमाण व्यवस्थित झालं पाहिजे. हे सगळं टाकून आपण ही पौष्टिक भेळ तयार केलेली आहे. तेव्हा सोप्या पद्धतीने झटपट होणारी पौष्टिक भेळ ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? अशा पद्धतीची भेळ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झटपट सोपी भेळ आणि पौष्टिक भेळ, सगळ्यांना आवडणारी. भेळच्या गाडीवर जाऊन भेळ खाण्या भेळच्या गाडीवर जाऊन भेळ खाण्यापेक्षा घरीच अशी छान पौष्टिक आणि सुंदर भेळ सोपी पटकन होणारी घरीच तयार करा आणि भरपूर प्रमाणामध्ये एन्जॉय करा.